नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जानेवारीचा हप्ता आज मकर संक्रांतीला जमा होणार होता, परंतु तो जमा का झाला नाही, तर याच्या पाठीमागचं कारण काय आहे, त्याचबरोबर हा हप्ता आता नेमका कधी जमा होईल, तर या संदर्भातील नेमकं अपडेट काय आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता जानेवारीचा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, अनेक दिवसापासून बरेच लाभार्थी एकच प्रश्न विचारत आहे की जानेवारीचा हप्ता कधी जमा होणार. आणि मित्रांनो, या अगोदर जे काही वरिष्ठ अधिकारी आहे या योजनेचे, तर त्यांनी सांगितलेलं होतं की मकर संक्रांतीच्या तोंडावर या योजनेचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावर दिला जाईल. मात्र आज दिवसभरामध्ये बघितलं आपण तर कोणत्याही लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचा जानेवारीचा हप्ता जमा झालेला नाही. त्यामुळे मित्रांनो, या संदर्भात मी जी काही चौकशी केली आणि जी काही माहिती मिळालेली आपल्याला, तर ती आपण या ठिकाणी पुढे बघूया. तर बघा मित्रांनो, जे वरिष्ठ अधिकारी आहे या योजनेचे, तर त्यांनी अशी माहिती दिलेली आहे की निवडणूक आयोगाने अग्रिम महिन्याचा हप्ता लाभार् लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करू नये, तर अशा प्रकारचे आदेश दिल्यामुळे लाभार्थ्यांच्या खात्यावर जानेवारीचा जो काही अग्रिम हप्ता आहे तर तो मकर संक्रांतीच्या तोंडावर जमा केला गेलेला नाही. आणि यासाठी महत्त्वाचं कारण जे सांगण्यात आलेलं आहे की निवडणूक आयोगाने जी काही आचारसंहिता घालून दिलेली आहे आणि जो निर्णय दिलेला आहे की पंधरा तारखेला म्हणजे उद्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका आहे आणि या निवडणुका प्रभावित होऊ नये यासाठी जो काही अग्रमी हप्ता आहे, म्हणजे सध्या जी काही जानेवारी महिना सुरू आहे तर या महिन्याचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावर निवडणुकीच्या तोंडावर जमा करू नये, म्हणजे अग्रिम हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करू नये. निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आचारसंहिता संपल्यानंतरच लाभार्थ्यांच्या खात्यावर हा हप्ता जमा करण्यात यावा, तर अशा प्रकारचे आदेश निवडणूक आयोगाने दिलेले असल्याचं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्यानुसार मित्रांनो, त्यामुळे मकर संक्रांतीच्या तोंडावर आपल्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही. तर अशा प्रकारची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी माहिती दिलेली आहे. त्यानंतर मी त्यांना हे पण विचारलं आहे की नेमका आता हा हप्ता आपल्या खात त्यानंतर हा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावर आता कधी जमा होऊ शकेल? तर मित्रांनो, जी काही डेट त्यांनी सांगितलेली आहे, साधारणतः वीस ते एकवीस जानेवारी पर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावर या योजनेचा जो काही जानेवारी महिन्याचा हप्ता आहे तर तो जमा होऊ शकेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाची अपडेट आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, आता आपल्याला अजून चार पाच दिवसाची वाट बघावी लागेल आणि त्यानंतर आपण बघूया आता जी की माहिती आपल्याला मिळालेली आहे त्यानुसार वीस ते एकवीस जानेवारी पर्यंत आपल्या खात्यावर पैसे जमा होतात किंवा नाही. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आलेली होती आणि बरेच जण चिंतातूर झालेले होते आणि वेळोवेळी कॉमेंट्स करून एकच विचारत आहे की नेमका आता जानेवारीचा हप्ता आम्हाला कधी मिळणार. तर बघा मित्रांनो की वीस ते एकवीस तारखेपर्यंत आपल्या खात्यावर निश्चितपणे आता जानेवारीचा हप्ता जमा होऊन जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाची अपडेट होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.